Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
तुमचं नाव सांगा.
शिवाजी माधव घारगे.
गाव?
गाव खोरोची.
पूर्ण सांगा.
मुक्काम पोस्ट खोरोची, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. मला रविवारी पाडव्या दिवशी मी शेतात व्यायाम करायला गेला असता मला हनुमार अजित हनुमंत पांडुळ्याने केली आणि दुसऱ्या दिवशी मी पोलीस स्टेशनला जर गेलो तर त्यांनी मला खोटी केस करतो म्हणून तुझ्यावर बी करतो आणि त्यांच्यावर बी करतो असं सांगून मला दम दिला.
कोण दिला?
जाधव साहेब.
कुठे जातो कोण?
बावड्याचे.
बावडा पोलीस.
हां, आणि त्यांनी कुठलीही माझी दखल घेतलेली नाही. मी दोन वेळा असे कंप्लेंट दिले तरी मला काहीच त्यांनी हे केलेलं नाही.
जाधव साहेबांनी काय म्हणतो दिलं तुम्हाला?
तू कशाला ह्यांचं नाव घेतो, ह्याच्यावर विनयभंगाची तुझ्यावर केस होईल असं दम दिला.
म्हणजे तुमच्यावरती विनयभंगाची
केस होईल तुझ्यावर, गुन्हा दाखल करतो मी.
कोण करतो दाखल?
जाधव साहेब.
जाधव साहेब म्हटलं?
हा.
पुढे अजून काय झालं?
पुढं काय, मग मी इथं इंदापूरला आलो. इंदापूरच्या पोलीस स्टेशनला तक्रार केली तर ती म्हणते तुम्ही बावडा पोलीस स्टेशनला जावा. बावड्याला गेल्यावर
इंदापूरच्या पोलीस स्टेशनला आल्यावर इंदापूरचे पोलीस सांगतात की बावड्याला जावा.
बावड्याला जावा. मग अपंग असल्यामुळं मला पलीकडल्या वालचंदनगर चौकातून अलीकडल्या पोलीस स्टेशनपर्यंत चालता येत नाही सर. मी STला बसलो हिथं उतरतो, रेणीत बसतो हिथं उतरतो इंदापूर.
पायाला काय झालं?
पायाला ऍक्सिडेंट झालाय माझा आणि त्यांनी मारलंय, पिरगाळलाय पाय. आता 2 दिवस झाले माझं, 4-5 दिवस झाले हे असलंच चाललंय. माझा बीपी वाढतोय, साखर वाढते. मी सरकारी दवाखान्यात गेलो तर मला ऍडमिट करून घेणार की.
आणि मारहाण करणारेच नाव काय?
अजित हनुमंत पांडुळे.
अजित हनुमंत
पांडुळे. आणि त्याला साथीदार ही आहेत रामदास गणपत पांडुळे.
कशामुळे मारहाण झाली तुम्हाला?
मला मारहाण झाली, माझ्या शेतात येऊन मला मारलं, उसायचं मुळीनं धडकून पाडलं, मारलं.
ऊसाच्या मुलींना धडकून पाडलं?
हा, मोटरसायकलवर.
पाडून मारहाण केली?
हा, पाडून मारहाण केली आणि माझ्या हातातली अंगठी घेतली काढून.
आता पोलीस स्टेशन मध्ये तक्रार दाखल करायला गेल्यानंतर तुम्हाला म्हणजे पोलीस तक्रार दाखल करून घेतात का?
घेतलीच नाही.
काय
थांबा थांबा म्हणून दिवसभर, अख्खा दिवस तिथं बसलो मी.
कुठल्या पोलीस?
बावडा पोलीस स्टेशनला सोमवारी अख्खा दिवस घालवलाय आमचा. अख्खा दिवसभर बसलो.
आता इंदापूरच्या पोलीस स्टेशन मध्ये गेल्यानंतर काय म्हणतात?
ती काय इंदापूरला काल गेलतो तर ते म्हणले तुम्ही बावड्याला जावा, इथं नाही काय तुमचा उपयोग, बावड्याला जायचं.
आज
एक तर बुधवारी तुम्हाला दिवस बसवून ठेवलं.
हा, सोमवारी सोमवारी.
सोमवारी?
हा.
बसवून ठेवलं.
बसवूनच ठेवलं.
आणि तुमच्यावर ते खोटा गुन्हा दाखल करण्याचं कोण सांगते?
हे जाधव साहेब.
बावडा
ते मास्तर सांगतोय, मास्तर.
कोण मास्तर आहे?
रामदास गणपत पांडवले.
पाडोळे.
हा.
काय म्हणतो तो?
तुझ्यावर खोटा गुन्हा दाखल होतो बघ, काय तुला करा आमच्यावर केस किती करायचे तेवढे.
कसला खोटा गुन्हा दाखल करत? चोरीचा?
विनयभंगाचा.
विनयभंगाचा.
हा, त्याची सून घेऊन आलता आणि माझ्यावर ते हाताला धरून वडलं, अमकं केलं, तमकं केलं, असं काही सांगतो खोटं.
म्हणजे तुम्हालाच मारहाण करून तुमच्या हातातली अंगठी काढून घेऊन तुम्हालाच विनयभंगाच्या
आणि ती तुला केसेत मध्ये अडकवतोय.
बर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.